नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
महापालिका प्रभाग रचना, हरकती व सूचनांचा सावळा गोंधळ. जिल्हाधिकारी निश्चित करतील की महापालिका आयुक्त, प्रश्नच. मराठ्यांचा तिढा सुटत नाही तोच ओबीसींचे आंदोलन झाले सुरू. ओबीसींचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. अकोल्यात रोहिंग्यांची घुसखोरी झाल्याचा दावा, सोमय्यांचा दावा. पोलीस महसूल यंत्रणा झोपली होती काय, सामान्य जनतेचा प्रश्न. व्यावसायिक कारणाने झाली हत्या की अजून कोणत्या? फर्निचर व्यावसायिक ठरला हा खंडणीचा बळी, उद्योजकांचा गंभीर प्रश्न. महापालिकेचे मीटर रीडर बाहेरच करतात सेटिंग. 10 हजारांची पाणीपट्टी करतात 4 हजारांची. आता सविस्तर बातम्या. महापालिकेतील प्रभाग रचनेच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून निवडणूक विभागामार्फत प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा प्रसिद्ध करण्यात आला आहे. नागरिकांना हरकती व सूचना दाखल करण्यासाठी आधी 8 सप्टेंबर आणि आता 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. दरम्यान याविषयी स्पष्टता नसून महापालिका प्रशासन गोंधळात असल्याचे चित्र आहे. महापालिकेतील एकूण 20 प्रभागांतून प्रत्येक 4 सदस्य निवडले जाणार आहेत. यासाठी 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या विचारात घेण्यात आली आहे. प्रभाग रचनेनुसार मतदारांची संख्या निश्चित केली असून त्याप्रमाणे निवडणूक होणार आहे. प्रभाग रचनेबाबत नागरिकांकडून हरकती व सूचना 3 ते 15 सप्टेंबर दरम्यान स्वीकारल्या जाणार आहेत. शहरातील एकूण लोकसंख्या, भौगोलिक स्थिती व मतदारसंख्येतील संतुलन या घटकांचा विचार करून प्रभाग रचना करण्यात आली आहे. आराखडा नागरिकांसाठी महापालिका व जिल्हाधिकारी कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात 16 आणि 22 सप्टेंबर रोजी सुनावणी घेण्यात येईल. अंतिम प्रभाग रचना 23 सप्टेंबरला जिल्हाधिकारी प्रसिद्ध करतील. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग अंतिम अधिसूचना जाहीर करेल. असे असले तरी महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीत मात्र 8 सप्टेंबर ही अंतिम तारीख हरकती आणि सूचनांसाठी असल्याचे जाहीर केले आहे. यामुळे नेमक्या हरकती आणि सूचना कधीपर्यंत असा प्रश्न उपस्थित होतो. इतकेच नाही तर हरकती व सूचना महापालिका आयुक्तांसमोर मांडायच्या की जिल्हाधिकाऱ्यांसमोर असा प्रश्न अनुत्तरितच आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी ओबीसी नेत्यांनी आज अकोल्यात एकत्रित आंदोलन केले. आमच्या आरक्षणाला हात लावू नका असा इशाराच या नेत्यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, निषेध असो. एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर सुरू केलेले उपोषण सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य केल्यानंतर मागे घेतले. यावेळी हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतला. या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या संघटनांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून अकोल्यात अनेक ठिकाणी सरकारच्या या निर्णयाची होळी करून मोर्चे काढण्यात आले. हैदराबाद गॅजेटमुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागेल असा आरोप ओबीसींकडून करण्यात येत आहे. मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमावर 100% शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. बार्टीप्रमाणे महाज्योतीची कामे ओबीसी प्रवर्गात संस्थेला देऊन रोजगार उपलब्ध व्हावा. म्हाडा व सिडकोतर्फे बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत ओबीसी संवर्गाकरिता आरक्षण लागू करण्यात यावे. ओबीसी मुला व मुलींचे वसतिगृह ओबीसी बहुजन कल्याण विभागाकडे हस्तांतरित करावे अशा मागण्या समोर करण्यात आल्या.
1 तारखेला या राज्याच्या सरकारनं जो GR हैदराबादच्या गॅजेटच्या आधारावर OBC म्हटल्यापेक्षा त्याने जो जे कुणबी, मराठा, देशमुख हे एकच आहेत असं त्यांनी म्हटलं, हे खरं नाही. माझं असं मत आहे की 375 जाती या OBCत आहेत. OBCला आरक्षण 27% आहे असं म्हणतात. खरं आरक्षण 19%च आम्हाला मिळते. त्यात मला असं वाटते की जवळपास 70% जनता त्या OBCत आहे. आणि इतक्या जाती आहेत की त्यांचा आता या ठिकाणी उल्लेख करणं हे योग्य होणार नाही असं मला वाटते. म्हणून माझं असं मत आहे की हे आरक्षण रद्द झालं पाहिजे. त्यांनी जो GR काढला हा रद्द केला पाहिजे. OBCच्या न्याय मागण्या ह्या आहेत, जोपर्यंत आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आता संघर्ष करू. आम्ही कोणत्याही पंथाचे धर्माचे नाही, आम्ही OBC आहोत. आम्ही सर्व सकल OBC म्हणून या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू आणि या सरकारला सळो का पळो करून सोडू. जे देवेंद्रजी म्हणत होते त्यांनी कसा निर्णय बदलवला मला समजत नाही.
मला असं वाटतं की आजपर्यंत ओबीसी ओबीसी ते बोलत होते, पण त्यांनी आता ओबीसीची एक समिती नेमली. दुसरीकडे असं जर झालं तर मला असं वाटते की जे आमची पुढची पिढी येईल, म्हणजे आमचे मुलं येतील, आमचे नातू येतील, आमचे पणतू येतील, म्हणजे ओबीसीतला कोणताही घटक असो, त्यांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी स्थैर्य मिळणार नाही, कोणती नोकरी मिळणार नाही, कुठेही ॲडमिशन मिळणार नाही. आणि या ठिकाणी म्हणजे मग मराठा तुम्हाला माहीत आहे, समिती नेमू, कशाची समिती नेमू? आता ते त्या ठिकाणचा ग्रामसेवक, तिथला तलाठी, तिथला RI, हे अशा पद्धतीची समिती नेमतील. समिती तुम्हाला माहीत आहे, घरकुल लागत असेल तर 10,000 रुपयात घरकुल भेटते, कोणालाही भेटते, ज्याच्या घरी 4 मजली बिल्डिंग आहे त्यालाही सुद्धा घरकुल भेटते. हे आम्ही राजकारणातले आहो, आम्ही राजकारणात पण या ठिकाणी कोणतंही राजकारण आम्ही आणणार नाही. आम्ही आमच्या ह्या न्याय मागण्या आहेत, ह्या मागण्या मिळवण्यासाठी.
घुसखोर रोहिंगे यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे जन्म नोंदणी केली आहे. 2024 मध्ये महाराष्ट्रातील अकोला, अमरावती आणि मालेगाव येथे 5-5 हजार विलंबित जन्म नोंदणी अर्ज आले. त्याची चौकशी झाली, आता गुन्हे दाखल होत आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज या विषयावर गंभीर आरोप केला आहे. 2024 मध्ये अपात्र घुसखोरांचे 2,24,000 अर्ज महाराष्ट्रात आले होते, परंतु फडणवीस सरकारने या मोहिमेला पाठिंबा दिल्यामुळे 2025 मध्ये 2000 अर्ज देखील आले नाही. गुरुवारी या संदर्भात अकोल्याच्या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी यांना भेटून वस्तुस्थिती सांगितली. ज्या 133 लोकांची यादी दिली आहे त्यांची आधार कार्डवर एक तर शपथपत्रावर वेगळीच जन्मतारीख आहे. या संदर्भात गुन्हे दाखल करा अशी मागणी केली आहे. यावेळी खासदार अनुप धोत्रे, विजय अग्रवाल उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातील 133 घुसखोर रोहिंगे यांनी बनावट माहितीद्वारे नोंदणी केली, त्याचे पुरावे आज सादर केले असे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सांगितले.
महाराष्ट्रात 2024 मध्ये अमरावती, अकोला, मालेगाव या तिन्ही शहरात जवळजवळ 5-5 हजार विलंबित जन्मनोंदणीचे अर्ज आले. तिथल्या तहसीलदार, सरकारी कर्मचाऱ्यांनी आदेश दिले, चौकशी सुरू झाली आणि आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मी आज अकोलाचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना 133 लोकांची यादी की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे आणि शपथपत्र आणि अर्जात आणि जे तहसीलदारांनी आदेश दिला त्यात वेगळीच जन्मतारीख आहे, म्हणजे अशा प्रकारची बनावट केली आहे, त्यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा. सगळे एव्हिडन्सेस दिले आहेत.
महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने मुख्यमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर याची जे मोहिमेला पाठिंबा दिला, त्यामुळे 2025 मध्ये अपात्र, घुसखोर, बांगलादेशी, रोहिंग्या किंवा बदमाश, लबाड लोक 2,24,000 अर्ज 2024 मध्ये आले होते. 2025 मध्ये 2,000 ही अर्ज आले नाही. या सगळ्या 133 लोकांना ताबडतोब त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा यासाठी आम्ही सगळे भेटलो होतो. मला असं वाटतं आठवडाभरात या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार. चौघांना पकडले आहेत, त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे. तिथले व्हिडिओ क्लिपिंग पासून सगळं पोलिसांना ते आता त्यांचा तपास आणि कारवाई होणार. पण एक गोष्ट फार स्पष्ट सांगतो, कुठलाही मुस्लिम पॉलिटिकल किंवा फॅनेटिक ऍक्टिव्हिस्ट त्याने असं किती हल्ले केले तरी मी घाबरणार नाही. 2,24,000 ज्या अर्जदारपैकी 80,000 तर पळून गेले, आलेच नाही परत. आणि 1,24,000 दिले, त्यातनं 48,000 रद्द झाले. आता 133 ची यादी रणधीरराव मी खासदार साहेबांनी दिली आहे, ते पण जाणार जेलमध्ये. आमच्यासाठी पार्टी, मतदार, निवडणूक यापेक्षा देश, नेशन फर्स्ट हा भारताचा सुरक्षेचा प्रश्न आहे की ज्या व्यक्तीकडे हिंदुस्थानात जन्म झाल्याचा एक पण कागदपत्र नाही, त्याचा आई वडिलांचा जन्म झाला, भाऊ बहिणीचा झाला, एक पण नाही. आणि जो व्यक्ती आधार कार्डवर एक जन्मतारीख टाकतो आणि इथे दुसरी जन्मतारीख, याचा अर्थ देशाचा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि काँग्रेसचे खासदार असो, आमदार असो, त्यांना त्यांची जी वोट बँक, त्यांच्यासाठी वोट बँक म्हणजेच सर्वस्व, ते या वोट बँक त्यांची घाबरली आहे. अमरावतीमध्ये 4700 जन्म प्रमाणपत्र रद्द करून परत घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यशोमती ठाकूर असो की वानखेडे असो की त्यांचे अध्यक्ष असो की राहुल गांधी असो, कोर्टात जाण्याची हिंमत नाही. कोर्टात गेले मालेगावचे आणि अनेक लोक, कोर्टाने फेटाळून लावलं. अमरावतीला या सगळ्या काँग्रेस जे देशाच्या सुरक्षेची समझोता करतायत त्यांना उत्तर देण्यासाठी मी सोमवारी जाणार आहे.
याचा अंत.
गणेशोत्सव हा धार्मिक सलोखा आणि एकतेचे प्रतीक मानला जातो. याच भावनेला उजाळा देत गांधी रोडवरील प्रसिद्ध RRC बाप्पांच्या सायंकाळच्या आरतीला ज्येष्ठ राजकारणी आणि उद्योजकांच्या भेटीचे सत्र सुरू आहे.
RRC बाप्पांच्या आरतीसाठी ज्येष्ठ उद्योजक, ज्येष्ठ राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते हरीश आलिमचंदानी यांनी बुधवारी सायंकाळी हजेरी लावली. यावेळी आरतीसाठी शिवसेना नेते राजेश मिश्रा यांची देखील उपस्थिती होती. शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्यासोबत अनेक शिवसैनिक आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिकही उपस्थित होते. हरीश आलिमचंदानी यांनी देखील RRC बाप्पांच्या आरतीला उपस्थिती लावली. यावेळी सिंधी समाजातील गणमान्य नागरिकांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. आलेल्या सर्व मान्यवरांचे RRCचे युनिट हेड राजेश निखाडे यांनी मान्यवरांचे शाल व श्रीफळ देत स्वागत करण्यात आले. राजकारण बाजूला ठेवून जेव्हा आपण गणेश पूजनासारख्या धार्मिक कार्यात सहभागी होतो, तेव्हा मनाला एक वेगळेच समाधान मिळते, असे राजेश मिश्रा म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उपशहर प्रमुख बबलू उके, गोपाळ लव्हाडे, संतोष टापरे, देवा गावंडे, योगेश गीते यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. गणेश उत्सवाच्या काळात सर्वजण एकत्र येऊन बाप्पांची आराधना करतात. यातून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा कामासाठी खूप उपयुक्त ठरते, असे मत हरीशभाईंनी व्यक्त केले. हरीश आलिमचंदानी यांच्यासोबतच तुली जीवतरणमाणी यांचीही उपस्थिती होती. सिंधी समाज बांधव यावेळी आरतीला उपस्थित होते. या सोहळ्याने राजकीय नेते आणि नागरिक यांच्यातील धार्मिक सलोखा आणि सांस्कृतिक संबंध अधिक दृढ झाल्याचे दिसून आले. फर्निचर व्यावसायिक सुफियान खान यांच्या हत्या प्रकरणात आज सीन रिक्रिएशन करण्यात आला. पण या प्रकरणात हत्येचे नेमके कारण काय पोलीस शोधत असून त्याला व्यावसायिक किनार आहे की अजून कोणती, असा प्रश्न अनुत्तरित आहे. पोलिसांनी या हत्येचे गूढ उकलण्याची गरज व्यक्त केली जात आहे. खदान पोलीस स्टेशन हद्दीतील मलकापूर येथील रेल्वे पुलाखाली बोगद्याजवळ 25 वर्षीय फर्निचर व्यापारी सुफियान खान शमसुद्दीन खान यांच्यावर हल्ला झाला. 1 सप्टेंबर रोजी उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. स्थानिक गुन्हे शाखेने तात्काळ कारवाई करत अवघ्या 12 तासात एका अल्पवयीन मुलासह 5 आरोपींना अटक केली. गुरुवारी पोलिसांनी घटनास्थळी हत्याकांडाचं सीन रिक्रिएशन केलं. हत्येतील पाचही आरोपी फैजान खान, मुशरफ खान, अब्दुल अरबाज, अब्दुल इस्माईल, शोएब अली उर्फ राजा तय्यब अली, शेख असलम, शेख अकबर आणि सय्यद शहाबाज उर्फ सोनू सय्यद मुजीब यांना खदान पोलिसांनी मलकापूर येथील रेल्वे पुलाखालील बोगद्याजवळ घटनास्थळी आणलं. पोलिसांनी आरोपींकडून हत्येचा सीन पुन्हा तयार करून घेतला. यावेळी पोलिसांसोबत फॉरेन्सिक तज्ज्ञही उपस्थित होते. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. नागरिकांनी या संदर्भात कोणत्याही प्रकारचं भय बाळगू नये, असं आवाहन पोलिसांनी केलं. आरोपींवर योग्य आणि कठोर कारवाई केली जाईल, असा विश्वासही पोलिसांनी व्यक्त केला. दरम्यान उद्योग जगतात या हत्येने थरकाप उडाला असून उद्योजकांची सुरक्षा महत्वाची असल्याची माहिती समोर येत आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये जो हत्येचा गुन्हा जो झाला होता, त्यामध्ये सर्व आरोपी पोलिसांनी 12 तासाच्या आत आम्ही अटक केलेले आहे. आज त्या गुन्ह्याची प्रक्रिया म्हणून सर्व आरोपी कुठल्या ठिकाणी ते गोळा झाले होते, कशा पद्धतीने गेले, त्यांचा मार्ग कसा होता आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी हत्येचा कट कसा केला किंवा हत्या कशी केली, या संदर्भातील सर्व माहिती घेण्यासाठी आम्ही आरोपींना घेऊन आलो होतो. गुन्ह्याचं हे रिक्रिएशन होतं. सर्व रिक्रिएशन आम्ही आरोपींच्या माध्यमातून आज आम्ही केलेलं आहे. नागरिकांनी कुठलीही भीती बाळगायचं काही कारण नाही, कारण असा कुठलाही अपराधी पोलिसांच्या हातून सुटणार नाही. जो कोणी अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करण्याचा प्रयत्न करेल, पोलीस निश्चितच त्यांच्यावर कडक कारवाई करेल.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री गणेश उत्सवाच्या पावन पर्वात भक्तिभाव, श्रद्धा आणि उत्साहाचे अनोखे वातावरण सर्वत्र अनुभवायला मिळत आहे. या उत्सवात डेल्टा TVS showroom Ganesh मंडळाने उभारलेले मंडळ मंडप आणि गणरायांची मूर्ती विशेष आकर्षणाचे केंद्र आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या मंडळाच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. त्यांनी मंत्रोपचाराने गणरायांचे पूजन करून महाआरतीत सहभागी होत समाजातील शांतता, सौहार्द आणि मंगलमयतेसाठी प्रार्थना केली. विविध मान्यवरांच्या भेटीमुळे डेल्टा TVS showroom Ganeshotsav मंडळ सध्या चर्चेत आहे. आज जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक येथील श्री गणेशाच्या दर्शनाला पोहोचले. त्यांनी यथासांग पूजा करून श्री गणेशाची महाआरती केली. यावेळी गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक हरीशभाई आलिमचंदानी यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक हरीशभाऊ आलिमचंदानी यांनी शाल व श्रीफळ अर्पण करून अर्चित चांडक यांचा सन्मान केला. तसेच कमल आलिमचंदानी, संदीप आलिमचंदानी यांच्यासह आलिमचंदानी परिवार आणि परिसरातील अनेक श्रद्धाळू नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे धार्मिकतेने वातावरण भारावून टाकले. डेल्टा TVS शोरूमचे सामाजिक बांधिलकी जपत सदैव सेवाभाव जोपासला आहे, अशी भावना भक्तांमध्ये उमटली. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मंगलदर्शनामुळे या मंडळाची कीर्ती अधिक वृद्धिंगत झाली असून गणेश भक्तांमध्ये समाधान आणि आनंदाची लहर संचारली. अकोट तालुक्यातील पणज येथील पुरातन व जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महालक्ष्मी माता यात्रेत भक्ती सागर उसळलेला दिसला. महालक्ष्मीवर भाविकांची श्रद्धा आहे. यात्रेत हजारो भाविक सहभागी झाले होते. त्यात महिला लक्षणीय संख्येने उपस्थित होत्या.
बोर्डी नदीच्या काठावर महालक्ष्मी मंदिर व दीपमाळ असून दरवर्षी गौरी पूजनानिमित्त भव्य यात्रा भरते. यामध्ये पणज व परिसरातील गावकरी भक्तिभावाने सहभागी होतात. माहेरवाशिणी सुद्धा यात्रेत आवर्जून हजेरी लावतात. यावेळी भक्तांनी यात्रेत मोठ्या संख्येने हजेरी लावून श्री महालक्ष्मीचे दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. महालक्ष्मी मातेच्या जयघोषाने परिसर दुमदुमून निघाला होता. उत्सवासाठी परिसरातील सेवाधारी महिला, पुरुष व युवकांनी मोलाची मदत केली. मंदिर प्रशासनाला मदत करणाऱ्या भक्तांचा सत्कार करण्यात आला. प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या डॉक्टर राणी लबडे, आशा स्वयंसेविका यांनी वैद्यकीय सेवा दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील, अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांनी बंदोबस्त ठेवला होता. महालक्ष्मी माता यात्रा महोत्सव दरम्यान महिला बचत गट, स्वयंसेवक सेवाधारी, सार्वजनिक श्रीराम सेना मंडळ, भजनी मंडळ, एकलव्य बचाव पथकाने सेवा दिली. त्यांचा महालक्ष्मी मंदिर व गावकरी मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. अंजनगाव येथील महालक्ष्मी दुर्गा उत्सव मंडळ व अकोट येथील विठू माऊली ग्रुप यांनी भाविक भक्तांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. पोपटखेड येथील एकलव्य बचाव पथकाने नदीपात्रात सेवा दिली.
सुधाकर पांडुरंग बोचे. आपल्या ह्या महालक्ष्म्या आपल्या महागावहून निघाल्या. महागावहून निघाल्या, इकडं कोणाची बंडी होती म्हणतात आशेगावची की वडाळीची, तर त्यांना दिसल्या. म्हणा बरोबर बसा बंडीत. ते म्हणत बा बंडीत बसतो खरी, पण पण बंडीत बसायच्या आधी तुझ्या घराला मागं पाहायचं नाही. तर त्यानं त्या महागापासून इथं मागं काही पाहिलं नाही. तर त्यानं आधी मागं पाहिलं, ह्या आधी गुप्त झाल्या. आता तर गुप्त झाल्या तर त्यापासून 12-13 वर्ष झाली मी त्याची सेवा करून राहिलो. 30-40 पोत्याचा स्वयंपाक होते. त्या ती पायी विहीर आहे, ती पाय पाय विहिरीतून पहिले भांडे निघत स्वयंपाकाचे. पुरे आतून महाराष्ट्रातले पुरे लोक येतात इथं.
जय माता महालक्ष्मी. शेकडो वर्षाची पुरातन परंपरा असलेल्या माता महालक्ष्मी, ज्येष्ठा गौरी, कनिष्ठा गौरी यांची सालबादप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणावर यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. यात्रेचे आयोजन पणतचे सर्व गावकरी तथा पणतच्या गावकऱ्यांनी नेमून दिलेली समिती या यात्रेचे आयोजन करत असते.
यंदाच्या समाधानकारक पावसामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकरी सुखावले आहेत. दमदार पावसामुळे जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांमध्ये मुबलक पाणीसाठा जमा झाला आहे. यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रब्बी हंगामातील पिकांसाठी लागणाऱ्या पाण्याची मोठी चिंता मिटली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात आणि शेतीच्या उत्पादनात वाढ होईल. जून महिन्याच्या अखेरीस पावसाने जोरदार पुनरागमन केले. त्यानंतर जुलैमध्येही काही ठिकाणी चांगला पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्पांमध्ये समाधानकारक पाणीसाठा झाला आहे. सध्या जिल्ह्यातील एकूण सरासरी साठा 92% पोहोचला आहे.
ही शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आकडेवारी आहे. काटेपूर्णा प्रकल्पात 98%, वान प्रकल्पात 88%, निर्गुणा मोरणा प्रकल्प 100% भरला आहे. उमा प्रकल्पात 83%, दगडपारवा 92% पाणी आहे. मागील वर्षी काटेपूर्णा प्रकल्पातील 35,000 हेक्टर सिंचनाचे उद्दिष्ट ठेवले होते. मात्र पाणी वितरणाच्या नियोजनातील वादामुळे शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचले नाही. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यावर्षी प्रकल्पांमध्ये पुरेसे पाणी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पाटबंधारे विभागाने योग्य आणि वेळेवर नियोजन केल्यास रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी यासारख्या पिकांना पुरेसे पाणी उपलब्ध होऊ शकेल. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन पाणी वाटपाचे योग्य नियोजन करावे, अशी मागणी आता जोर धरत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शिक्षक भरती होत नाही अशी ओरड एका बाजूला सुरू असताना दुसरीकडे अकोला जिल्ह्यात माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या हक्कांना बाधित केल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात पवित्र पोर्टलद्वारे सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात 242 पदांसाठी प्रक्रिया सुरू होती. मात्र त्यापैकी केवळ 49 जागांवरच नियुक्ती झाली असून तब्बल 193 जागा अजूनही रिक्त आहेत. यामुळे शासनाच्या भरती प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अनेक शाळांनी रिक्त पदांसाठी जाहिराती प्रसिद्ध केल्या. परंतु मुलाखतीसाठी बोलावलेल्या उमेदवारांपैकी निम्म्याहून अधिक उमेदवार आधीच इतर शाळांमध्ये नियुक्त झालेले असल्याचे लक्षात आले. या उमेदवारांनी पसंत केलेल्या शाळांमध्ये नियुक्ती झाल्यानंतरही पोर्टलवरील आपली नोंदणी कायम ठेवली आहे. त्यामुळे जेव्हा शाळांनी त्यांना मुलाखतीसाठी संपर्क साधला तेव्हा त्यांनी दुसऱ्या शाळेत नियुक्ती झाल्याचे सांगून नकार दिला. काही ठिकाणी समांतर आरक्षणासाठी योग्य उमेदवार न मिळाल्यानेही जागा रिक्त राहिल्या आहेत. 2019 पासून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीचा निर्णय घेण्यात आला. त्यापूर्वी शैक्षणिक संस्थांना स्वतः शिक्षक भरती करण्याचे अधिकार होते. आता जर पवित्र पोर्टलच्या तांत्रिक अडचणीमुळे शिक्षकांच्या जागा रिक्त राहत असतील तर शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शिक्षण क्षेत्रातून होत आहे. जिल्ह्यात 55 शिक्षण संस्थांनी जाहिराती दिल्या. त्या संस्थांना 242 जागा भरायच्या होत्या. केवळ 49 जागांवर शिक्षक नियुक्त झाले, पण जिल्ह्यात अद्याप 193 जागा रिक्त असून त्या ठिकाणी नियुक्ती केल्या गेली नाही.
महापालिका शहरातील पाणीपट्टी वाढविण्याचा प्रयत्न करत आहे, पण खासगी मीटर रीडर आणि देयक देणाऱ्या काही व्यक्तींकडूनच थेट 10,000ची पाणीपट्टी 4,000 करण्याचा फसवा उद्योग सुरू झाला आहे. या फसव्या उद्योगाला महापालिकेतील कोणाचा पाठिंबा आहे असा प्रश्न विचारला जात आहे. शहरातील पाणीपट्टी कर संकलन वाढवण्यासाठी महापालिकेने विशेष मोहिमेची सुरुवात केली आहे. या मोहिमेत थकबाकीदारांवर कारवाईसह अवैध नळजोडण्या तोडण्यात येणार आहेत. पाणीपट्टीची थकबाकी फेडण्यास नकार देणाऱ्यांवर कारवाई करून त्यांचे नळ कनेक्शन बंद करण्याचा इशारा महापालिकेने दिला आहे. सध्या महापालिकेच्या नोंदणीप्रमाणे अनेक घरगुती तसेच व्यावसायिक ग्राहकांकडे मोठ्या प्रमाणावर थकबाकी बाकी आहे. नोटीस बजावून ठराविक वेळेत थकबाकी फेडली नाही तर जोडणी तोडण्याची कारवाई सुरू करण्याची धमकी दिली जात आहे. पण खासगी मीटर रीडर आणि देयक वितरण करण्याद्वारे परस्पर सेटिंग सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या खासगी व्यक्तींना महापालिकेतील कोणाचा पाठिंबा आहे अशी विचारणा आता होत आहे. महापालिकेच्या नियमानुसार घरगुती नळ जोडणीसाठी 5,000 रुपयांपेक्षा जास्त थकबाकी आणि व्यावसायिक नळ जोडणीसाठी 10,000 रुपयांपेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्यांनी तातडीने देयकांची पूर्तता करणे आवश्यक आहे, अन्यथा संबंधित जोडणी कायमस्वरूपी खंडित केली जाईल असा इशारा दिला जात असला तरी खासगी मीटर रीडर आणि देयक वितरक कंपनीचे लोकच सेटिंग करण्यात व्यस्त असून त्यांना महापालिकेच्या बड्या अधिकाऱ्यांचा छुपा पाठिंबा असल्याची माहिती आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
महापालिका प्रभाग रचना हरकती व सूचनांचा सावळा गोंधळ. जिल्हाधिकारी निश्चित करतील की महापालिका आयुक्त, प्रश्नच. मराठ्यांचा तिढा सुटत नाही तोच ओबीसींचे आंदोलन झाले सुरू. ओबीसींचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. अकोल्यात रोहिंग्यांची घुसखोरी झाल्याचा दावा, सोमय्यांचा दावा. पोलीस महसूल यंत्रणा झोपली होती काय, सामान्य जनतेचा प्रश्न. व्यावसायिक कारणाने झाली हत्या की अजून कोणत्या? फर्निचर व्यावसायिक ठरला हा खंडणीचा बळी, उद्योजकांचा गंभीर प्रश्न. महापालिकेचे मीटर रीडर बाहेरच करतात सेटिंग. 10,000ची पाणीपट्टी करतात 4,000ची.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.